काल इलेक्शन झालं आणि काल इलेक्शनमध्ये रुपाली ताईनं मशीनचं पूजन केलं. तुम्ही पाहिलं का? भारतीय राज्यघटनेतला भाग चार अ एकावन्न अ सांगते का भारतातील लोकांनी विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन बाळगावा. हे भोटक्याले भविष्यात का शिकवण ह्या प्रश्न आहे. आणि यायनं मशीनचं पूजन केलं. अशीच एक निर्मला मॅडम होत्या, हे राफेल आणाले गेल्या तर राफेलले लिंबून मिरच्या बांधते. अरे राफेलले लिंबून मिरच्या बांधल्यावर फ्रान्सची पंतप्रधान अशी वाकून पाहते, what is this, this is a लिंबून मिरच्या. आता मले सांगा का जेव्हा लिंबून मिरच्या पूजन केलं त्याच्याबद्दल वाद नाही राफेलचं, पण तुम्ही लिंबून मिरच्या बांधून काय या पोराच्या भविष्याले काय तुम्ही दिशा देणार आहे? का हे पोट्टे भविष्यात का शिकन? का तिकडून जर पाकिस्ताननं एखादा बॉम्ब आपल्या विमानावर टाकला तर लिंबून मिरच्या पाहून वापस जाणार आहे का? मग असे खतरनाक लोक या देशाले लाभून राहिले. सध्या विषय दाढीवाल्याचा आहे. या देशाचा सत्यानाश एका माणसानं केला ज्याले दहा वर्षात आपण सत्यात बसवलं, तो स्वतः म्हणते मी अनपढ गवार आहे. आणि त्याचा तडीपार सोबती तो म्हणते का आमच्या देशाची पंतप्रधानाची ही डिग्री आहे आणि ते एम ए एंटायर पॉलिटिक्स नावाच्या विषयात आहे, असा विषयच भारतात नाही आहे, त्याच्यात डिग्री घेतली आमच्या पंतप्रधानानं. आणि डिग्री सर्टिफिकेट एकोणीसशे अठ्याहत्तरचा आहे. केव्हाचा आहे? अठ्याहत्तरचं. आणि त्याच्यावरचा जो फंड आहे तो त्र्याण्णवले पैदा झाला. आणि त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे. म्हणजे हे कॉप्या करते साले, कमीत कमी लोकांना दिसू तर नका का तुम्ही कॉप्या करून राहिले नाही का? म्हणते काँग्रेसनं का दिलं या देशाले सत्तर वर्षात? तुम्ही जे इकून राहिले ना ते काँग्रेसनं दिलं. या देशात इस्रो, जिथं तुम्ही झेंडा घेऊन जाता चंद्रयानच्या हलवाले, चंद्रयान उडवाच्या वेळेस गेला होता या बापूसाहेब तिथं, हे पनवतीच आहे, जिथं गेलं तिथं चंद्रयान उतरलं नाही, ते मॅच पाहायला गेलं तिथं. हे मॅच वर्ल्ड कपची मॅच वानखेडे स्टेडियमवर होणार होती. महाराष्ट्रात जे जे चांगलं दिसून राहिलं ते गुजरातले कसं न्यायचं. ह्या जो दाढीवाला आहे ह्या भारताचा पंतप्रधान नाही, ह्या फक्त गुजरातचा पंतप्रधान आहे. आणि त्याले गुजरात साजरा करता येत नाही तर याची नथनी दाब, तिच्या कानातले दाब, दुसऱ्याचं डोरलं घे, तिसऱ्याचं लिपस्टिक घे आणि आपली गुजरातची नवरी साजरी कर.
असा विषय त्याचा आहे. म्हणून जर तुम्हाला गुजरात बनवता येत नसेल तर आम्हाला समजा, आमचं एक लाख शहात्तर हजार कोटीचा सेमी कंडक्टरचा जो प्रोजेक्ट आहे वेदांता, ठीक आहे, फॉक्सकॉनचा, तो सगळ्या प्रोजेक्ट तिथं नेला. टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला. ते एक पोट्टा आहे त्या मुक्याचं ढेबरं, त्याचं आता लग्न झालं. त्या पोट्ट्याले हत्ती आवडले, तर आमच्या गडचिरोलीचे हत्ती नेले, संभाजीनगरचे वाघ नेले. हा, त्याच्यानंतर जी ट्वेंटीची कॉन्फरन्स परिषद हे मुंबईत व्हायला पाहिजे होती, मुंबई इकॉनॉमिकल राजधानी आहे, ते अहमदाबादले नेली. सगळे इथून सगळेच्या सगळे हे गुजरातले न्यायचा प्रयत्न करून राहिले. ठीक आहे. मग अशा पंतप्रधानाले जो फायनल मॅचले पाहायला जाते ते फायनल मॅच हारते, चंद्रयान उतरत नाही आणि म्हणते इस्रोनं, ठीक आहे, भारताच्या काँग्रेसनं सत्तर वर्षात का केलं, तर या भारतात इस्रो बनवलं, ज्याच्यामुळे तुमच्या हातात आता मोबाईल चालून राहिले, टीव्हीवर तुम्हाला ठीक आहे एवढे सगळे चॅनल दिसून राहिले, हे सगळे इस्रोनं केलं, त्यावेळेस काँग्रेसनं केलं. त्याच्यानंतर डी आर डी ओ नावाची संघटना आहे, जे भारतात अग्नी पाच, अग्नी सहा, सूर्या, नाग असे क्षेपणास्त्र बनवते देशाच्या संरक्षणासाठी, ते काँग्रेसनं केलं. ठीक आहे. त्याच्यानंतर SAIL, GAIL, Bharat petroleum, Indian oil, हे जे भारत पेट्रोलियम ह्या चोट्ट्याने इकाले काढली ना, ठीक आहे, हे सुद्धा काँग्रेसनं केलं. I I T, I I M, आणि तिथं अमेरिकेत जाऊन ह्या भाषण देते, का म्हणते का मी या देशात दर आठ दिवसाला एक युनिव्हर्सिटी काढून राहिलो. अमेरिकेतलं भाषण आहे त्याचं, आठ दिवसात एक युनिव्हर्सिटी. मग एका वर्षात किती हप्ते ते माहित आहे का? बावन्न हप्ते. दहा वर्षात किती झाले? पाचशे वीस हप्ते. मग पाचशे वीस युनिव्हर्सिटी कुठं पैदा केल्या या फोकणाड्यात ताणणाऱ्याला विचारा, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर ह्या म्हणते दर महिन्याले मी एक I I T I I M बनवून राहिलो, त्याच भाषणात बोलला आहे तो, भल्ला फोकणाऱ्या ताणतेजी. पण आपल्या देशाचा सत्यानाश आपण एका अनपढ गवार पंतप्रधानाले बनवून दिलं. एक I I T I I M एका वर्षात बारा महिने एकशे वीस I I T I I M दहा वर्षात पैदा व्हायले पाहिजे. आणि विचारा त्याले कुठं कुठं तयार झाले. या शेतकरी गोरगरिबाचा सत्यानाश केला त्यानं. आणि मार म्हणे अच्छे दिन लाएंगे, त्याची एक सोबतीन होती सास भी कभी बहू थी वाली, गळ्यात कांदे वांगे, हातात सिलेंडर, तिले चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटत होतं. कोणाले? त्या सास भी कभी बहू थी. एक शब्द बोलत नाही. आता सिलेंडर अकराशे तीस वर नेलं. नेलं का नाही नेलं? नेलं का नाही केलं? नेलं. आणि झोक्का नाही इलेक्शनच्या वर्षात दोनशे कमी केले, चोट्ट म्हणते वरून कमी केले. अबे पण साल्या सात वर्ष वखरले ना तुला पैसे, दहा वर्ष, अरे वखरले का नाही? त्याच्यानंतर डीएपी ची बॅग पाचशे अडतीस रुपयाची बॅग साडे तेराशे वर नेली. आता पुन्हा काल रेट वाढले दोनशे रुपये. घ्या ना शेकून, द्या ना त्याले मत. अजून गरम फडक्यानं शेकून घ्यायचे असन तर त्याले मतदान करायचं, नाही तर मग येणाऱ्या तेरा तारखेला निलेश भाऊ लंके यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि जास्तीत जास्त मतानं आदरणीय पवार साहेब अशा लोकांना नेतृत्व देतात, जनसामान्याचा नेता आहे. nilesh lanke साहेबांना कोरोनात केलेलं काम लक्षात ठेवा, काहीच करायचं काम नाही, कोरोनातले व्हिडिओ व्हायरल करा त्या माणसाचे. अरे का माणूस आहे हो, कोणी आमदार खासदार सर्वसामान्य माणूस सगळे घरात होते त्यावेळेस nilesh lanke साहेब कोरोनाच्या काळात मैदानात तुमच्यासाठी होते. ऑक्सिजनचे सिलेंडर, तुम्हाला सर्व व्यवस्था, क्वारंटाईन झाले तर तुम्हाला घरात घ्यायला कोणी तयार नव्हतं, तेव्हा एकच माणूस खंबीरपणे होता, उभा होता आणि चोवीस तास उपलब्ध असणारा नेता पवार साहेबांनी तुम्हाला दिला आहे. मग युरियाची बॅग दीडशे रुपये होती, साडेतीनशे नेली या चोट्यानं. पेट्रोलचे भाव अच्छे दिन हे जाय बुरे दिवसात सदुसष्ट रुपये होते, एकशे सोळावर नेले, झोकान नऊ कमी केले. साधे साधे प्रश्न आहे आपले, खूप मोठाले प्रश्न आहे का? नाही. अरे आहे का? नाही आहे. त्या देवेंद्र फडणवीसनं आणि पाशा पटेल म्हणून एक नेता आहे, त्यांना नागपुरात आंदोलन केलं होतं, सोयाबीनचे भाव बारा हजार पाहिजे, कापसाचे भाव सोळा हजार पाहिजे. कुठं गेले म्हणा आता? बोंबला ना म्हणा रस्त्यावर येऊन. हा, या शेतकऱ्याले हमी भाव भेटला पाहिजे. तर आता दिल्लीत आंदोलन झालं, त्याच्या रबराच्या गोळ्या, हा अश्रुधुराच्या नळकांड्या, मागं शेतकरी अन्याय विरोधक कायदे केले तर एक वर्ष या देशातल्या शेतकऱ्याला आंदोलन करावं लागलं. शेवटी या देशात विजय शेतकऱ्याचा झाला आणि या बदमाश सरकारले ते कायदे मागं घ्यायला लागले. पण सातशे सातशे शेतकरी शहीद झाले, त्या शेतकऱ्याचा बदला आपल्याला आता घ्यायचा आहे आणि ती वेळ आली आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही लक्षात ठेवा, आम्हाला असे अच्छे दिन नाही पाहिजे का डिझेल बावन्न रुपयाचं त्र्याण्णव रुपयावर गेलं, डीएपीची बॅग पाचशे अडतीसची साडे तेराशे गेली, युरियाची बॅग साडेतीनशे रुपये गेली, ठीक आहे, पेट्रोल सदुसष्टचं एकशे सोळा. आम्हाला आमचे बुरे दिन वापस द्या, आमचे बुरे दिन पाहिजे ना, आम्हाला अच्छे दिन पाहिजे नाही. त्याच्यानंतर आता हे काँग्रेसचे बीजेपीचे नेते म्हणते काँग्रेसनं का केलं, तर तुम्ही ज्या शाळेत शिकले ना ती शाळा काँग्रेसच्या काळात उभारली, कुठून बोंबलले असते हे. आणि आपण बेरोजगार पोट्याचा सत्यानाश केला. या देशात अग्निवीर नावाची एक योजना आणली, आणली का नाही? शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी, रिक्षावाला, बंडीवाल्याचं पोरग सकाळी चार वाजता उठून या रस्त्यानं धावते, दिवसभर लायब्ररीत अभ्यास करते. आणि या बदमाश चोट्यानं का केलं, आपला पोरगा सतरा वर्षाच्या बॉन्डवर लागत होता, इंडियन आर्मीत लागला, आपला पोरगा शहीद झाला, तिरंग्यात लपटून येत होता, गावात त्याला मानवंदना देण्यात होत होती, त्याले पेन्शन होती, त्याले कॅन्टीनची सुविधा होती. हे सगळ्याच्या सगळे या मोदी सरकारनं दाढीवाल्यानं काढलं आणि आपल्या पोराले चार वर्षाच्या बॉन्डवर घेणारा हे चोट्ट. आपलं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागन आणि सतराव्या वर्षी रिटायर्ड होईल. लग्नाच्या वयात रिटायर करणारा एकमेव पंतप्रधान या देशात लाभला तो ह्या दाढीवाला.
म्हणून हे लक्षात ठेवा, मी सातशे किलोमीटर वरून इथं आलो आहे तुम्हाला सांगासाठी. इतिहास लिहिला जाईल तुमचा, इतिहास लिहिला जाईल का या देशात शेतकरी आत्महत्या करून राहिले होते, त्याच्या शेतमालाले भाव नव्हता भेटून राहिला. ठीक आहे, या मोदीनं चार दिवसाच्या अगोदर एक जी आर काढला का गुजरातचा पांढरा दोन हजार मेट्रिक टन कांदा आम्ही निर्यात करतो. गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली, पण महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी नाही दिली. बवाल झाला तर आता दिल्ली. असा पंतप्रधान भेटला या देशाले. हा, इथं दुष्काळ परिस्थिती आहे. दुधाचे भाव चौतीस रुपये होते, ह्या चोट्यानं बावीस वर आणून ठेवले. द्या ना मत, घ्या ना शकून, द्यान का मत आहे. ठीक आहे, आमचा उमेदवार आहे nilesh lanke, सर्वसामान्याचा पोरगा. म्हणून पवार साहेब तुम्हाला सांगतो, ठीक आहे, आता हे जर प्रचार करायला गेले त्याच्यापाशी सांगाले लोकांपाशी विषय नाही का आम्ही का डेव्हलपमेंट केलं, मग का करायचं, तर यायनं का केलं, पार्टी फोड, सुरत मार्गे गुवाहाटी. मान्य उद्धव ठाकरे साहेबाचा पक्ष बोलला, बाळासाहेब ठाकरे साहेबाचा पक्ष बोलला, चिन्ह चोरून नेलं. मग आता का करायचं, तर मान्य शरद पवार साहेबाचा पक्ष फोडला, घड्याळ चोरून नेली, नेली का नाही? हा, मग आता लक्षात ठेवा, येणाऱ्या तेरा तारखेला एवढं भरभरून मतदान nilesh lanke साहेबाले करा, एवढं भरभरून मतदान करा का चार तारखेला जेव्हा रिझल्ट राहील, चार तारखेला जेव्हा रिझल्ट राहील आणि सकाळी सात वाजता काउंटिंग सुरू होईल, तर ते घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांना बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ पवार साहेबाच्या चरणी आणून टाकन ते ज्यानं चोरून नेलं, कारण त्या घड्याळीची चाबी एकाच माणसाच्या हातात आहे, मान्य पवार साहेबाच्या. ते घड्याळ चालू कसं करायचं ते पवार साहेबालेच माहित आहे. आणि येऊन जाऊन नरेंद्र मोदीच्या सभा चालू आहे या भारतात, महाराष्ट्रात, जिथं तिथं सभा, जिथं तिथं सभा. एवढ्या चक्रा काऊन मारा लागून राहिले, तर आपल्याला इंडिया अलायन्सचे दोनशे त्र्याहत्तर सदस्य निवडून आणायचे आणि सरकार आपलंच बसलं पाहिजे तरच आपल्याला न्याय भेटल. म्हणून येणाऱ्या काळात जर दहा पंधरा सदस्य दोनशे त्र्याहत्तर ले कमी पडले तर एकच माणूस आहे का ह्या आकड्याचा जादूगार आहे या भारतात, एकमेव नेता आहे मान्य शरद पवार साहेब.